वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी महाराष्ट्रात अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांची आयुष्य उद्ध्वस्त झाली. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस टक्के अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
उल्हासनगरमधील छत्रपती शिवाजी महाराज बाल उद्यानाची दुरवस्था झाली आहे. महापालिकेच्या निष्काळजीपणामुळे या उद्यानाची दुरवस्था झाली असून कॅम्प एक मधील कमला नेहरू नगर परिसरात हे उद्यान आहे. पावसाचे पाणी साचून घाणीचे साम्राज्य निर्माण झालंय. महानगरपालिकेने या उद्यानासाठी लाखोचा निधी खर्च केला. लाखोचा निधी खर्च करूनही दुरवस्था झाली आहे. उद्यानाच्या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महानगरपालिका प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे. या उद्यानाकडे लक्ष देऊन दुरुस्ती करण्याची मागणी या निवेदनात केली आहे. येत्या दोन दिवसात उद्यानाच्या दुरुस्ती कामाला सुरुवात न केल्यास आंदोलन करण्याचा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर संघटक मनुरुद्दीन शेख यांनी दिला आहे.
शिवाजी महाराज बाल उद्यानाची दुरवस्था झालेली आहे, या संदर्भात आपण निवेदन दिलेलं आहे, काय सांगता?
प्रभाग क्रमांक एक येथील शिवाजी बाल उद्यान याची अतिशय दुरावस्था झालेली आहे. वारंवार त्याची दुरुस्ती होते, परंतु त्याची निगराणी होत नसल्यामुळे त्याची खूप वाईट अवस्था झालेली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने असलेल्या वास्तूची अशी दुरावस्था होणे ही वाईट, अत्यंत दयनीय आणि वाईट वाईट बाब आहे. आता महानगरपालिकेने शासनाकडून जो निधी आलेला आहे, साठ लाख रुपये निधी आलेला असताना आणि वर्क ऑर्डर त्याच्या निघालेल्या असताना सुद्धा अद्यापर्यंत कोणतंही काम सुरू झालेलं नाही. तरी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मागणी केलेली आहे की तात्काळ या ठिकाणी दुरुस्तीच्या कामाला सुरुवात करावी, अन्यथा भ्रष्ट या भ्रष्ट कारभाराविरोधात आणि या निष्क्रिय कारभाराविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे या विषयात तीव्र जनांदोलन आंदोलन छेडलं जाईल.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.